आराम करायचा. आपली सासूबाई आपल्यावर फार प्रेम करते. वेगवेगळे पदार्थ खायला मिळणार म्हणून जावाई बापू सासूरवाडीला गेले. उमेश महाराज, सासूरवाडीतले सगळे लोक जावायला घाबरतात, पण एक पात्र असं आहे ते जावायला अजिबात घाबरत नाही. कोण? पत्नीची बहीण, आपल्या भाषेत साली. आता पुढचं बोलू नका, इथपर्यंत थांबा. जावाई बापूला सासरा घाबरतो, सासू घाबरते, चुलत सासरा घाबरतो, चुलत साडू साला घाबरतो, सक्का साला घाबरतो, पण साली मात्र घाबरत नाही. ती जावाई बापूची काय करते? मस्करी करते. पण योग असा, जावाई सासूरवाडीला गेले त्यावेळेस बारावीची परीक्षा चालू होती सालीची, म्हणून साली काही घरी नव्हती. सासूबाईच्या डोक्यात विचार आला, म्हणे हिची जागा आपण भरून काढू. ती म्हणे आपणच सासरे जावाई बापूची चौ मस्करी करू. मग जावाई बापू जेवायला बसल्याबरोबर तिनं पुरणपोळी केली नाही, किमान शिरा तरी, वरण भात ते बी नाही, तिनं पिठलं भाकर केली आणि ताटात नाही वाढली, चांदीच्या पत्तरवाळीमध्ये वाढली. ती पांढरी पत्तरवाळी येते ना, पत्तरवाळी जावई बापा समोर ठेवली. म्हणे हे चांदीचं ताट समजा, पत्तरवाळी नका समजू. आता जावई बापू बिचारा समजदार होता, म्हणून आपल्याला पत्तरवाळी थोडीच खायची म्हणे, त्याच्यातलं खायचंय, काय हरकत नाही म्हणे. थोड्या वेळानं सासूबाई आली आणि पिठलं वाढलं पत्तरवाळीत. म्हणे हे पिठलं समजू नका, बेसन समजू नका, श्रीखंड समजा. उन्हाळ्याचे दिवस होते आणि बेचाळीसच्या वर तापमान गेलं होतं, थोडं थोडं तापायला लागलं डोकं जावई बापूच. थोड्या वेळानं आली आणि परवाच्या दिवशीच्या शिळ्या चपात्या वाढल्या. म्हणे याला शिळे तुकडे समजू नका, पुरी समजा. पिठल्याला श्रीखंड समजा आणि वाळलेल्या पोळीला पुरी समजा. आता जावई बापून बी बरेच कीर्तन ऐकलेले होते. त्याने शांतपणे बाह्यावर केल्या, जेवायला नाही. आता तुम्ही लक्ष द्या, तो बी डाखोराच होता माझ्यासारखा. लांब हातानं जावाई सासूबाईच्या थोबाडीत अशी तिला फक्त खाली पाडायची, मारायची नाही. एवढ्या जोरात हळू जरा मरल ती एवढ्या. सासूबाई खाली पडली. जावायचे शब्द जीवाचे कान करून ऐका. जावई बापू म्हटले, मामी मी मारली नाही, मामानं मारली अशी समजा. विठाला विठाला.